मी अशोकराव मारुती यादव, संचालक भुदरगड तालुका संघ, माजी डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत पाल. आज या भुदरगड तालुक्यामध्ये सहयाद्री Live चॅनेलच्या पाचव्या वर्धापना निमित्तानं मी प्रथमतः सहयाद्री Live चॅनेलला हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि सहयाद्री Live चॅनेलनं भुदरगड तालुक्यासहित राधानगरी, भुदरगड, आजरा ग्रामीण भागासहित कोल्हापूर जिल्ह्यात अल्पावधीतच अतिशय चांगल्या पद्धतीनं सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. आणि इथून पुढंसुद्धा सहयाद्री Liveचं काम जिल्ह्याहून जिल्ह्यापेक्षा महाराष्ट्र राज्यावर पसरत जावो आणि ह्या लाईव्हच्या जसं वडाच्या झाडाला फांद्या फुटतात तसं सहयाद्री Liveचं हे छोटंसं झाड अखंड महाराष्ट्रात लाईव्ह रूपान अतिशय गोरगरिबांच्या प्रश्नांना वाचा फोडणारं चॅनेल, दलितांच्या, वंचितांच्या, कष्टकरी कष्टकऱ्यांच्या, शोषितांच्या, कष्टकऱ्यांच्या हक्काचं एक लाईव्ह चॅनेल म्हणून महाराष्ट्रात उदयास येईल अशी मी अपेक्षा करतो आणि माझं थोडंसं मनोगत मी व्यक्त केलं, इथंच मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.